सोमवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास एक गंभीर आणि अत्यंत चिंता वाढवणारी घटना घडली. नांदूर शिंगोटे ते चास या रस्त्याच्या मधोमध एक खिंड आहे. या ठिकाणी एका महिलेची Eicher tempo truck number MH 04 HD 2780 driver आणि त्याच्यासोबत असलेल्या एका इसमाने त्यांची नावं दिगंबर पाराजी जाधव राहणार माळेगाव MIDC, Rahul Chandrakant Pawar driver Nashik Ganga Malungi येथील हे तरुण दारूच्या नशेत खिंडीच्या मधोमध गाडी थांबवून महिलेला अश्लील आणि लज्जा उत्पन्न करणारे शब्द वापरून तिची छेड काढण्याचा प्रयत्न करत असताना महिलेच्या गावातील तिच्या ओळखीचे गावकरी चास गावच्या दिशेने त्यांच्या कारमधून जात असता महिला ओळखीची असून दारूच्या नशेत असणारे तरुण अनोळखी आहेत आणि ते त्या महिलेला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत असे लक्षात आल्याने त्यांनी कार मागे घेऊन महिलेला विचारणा केली असता महिलेने त्यांना सविस्तर माहिती दिली. या दरम्यान हे तरुण त्यांच्या आयशरमध्ये बसून भरधाव वेगात चास गावच्या दिशेने पळ काढत असल्याचे लक्षात आले असता दिलीप रबाजी खैरनार, दत्तात्रय जयराम खैरनार, मनियार इजाज यांनी संबंधित आयशर ट्रक पाठलाग करत त्यांच्या मागे महिलेला सोबत घेऊन गाडी पळवली. ही बातमी गावात आणि परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि संजय पांडुरंग सहाने यांच्या वस्तीवर वळणावरती चिकणी कासारवाडी रोडवर ट्रॅक्टर आडवा लावून आयशर ट्रक अडवला गेला. परिसरातील नागरिकांनी आणि पाठलाग करत असताना एका पाठोपाठ एक असा नक्की काय गंभीर प्रकार घडला असेल आणि हा आयशर इतक्या भन्नाट वेगात का धावत आहे या विचाराने लोक सदर गाडीच्या मागे जमा होत गेले आणि जमाव खूप मोठ्या प्रमाणात जमा झाला. या जमावाने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित ड्रायव्हरला व त्याच्यासोबत असलेल्या तरुणाला बेदम मारहाण केली. स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केले की महिलांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्याही प्रकारचा भेदभाव सहन केला जाणार नाही. या घटनेमुळे परिसरात एकदा पुन्हा महिला सुरक्षेवर चर्चा सुरू झाली आहे. महिलांच्या सुरक्षितता आणि सामाजिक न्यायासाठी स्थानिक प्रशासनाने कठोर पावले उचलून पोलिसांनी या दोघां आरोपींविरुद्ध महिला अत्याचार आणि छेडछाड कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून तपास करून परिसरात अशा प्रकारच्या घटना घडू नये याकडे विशेष लक्ष देऊन नांदूर चास रोडवरील खिंड परिसरात अधिक लक्ष घालावे अशी भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केली आहे. SN न्यूजसाठी संतोष शिरसाट.
बघू शकता या ठिकाणी अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. ही जी गाडी आहे या गाडीतील ड्रायव्हरने, एक मिनिट बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला. MH 04 HD 2780 असा या गाडीचा नंबर आहे. आणि या ठिकाणी या पंचक्रोशीतील, एक मिनिट, एक मिनिट,
अरे मी आले तिकडनं, म्हटलं आता तिथं माणसं ना नांदूरवरून आले. बाईची मुलाखत घ्या. नाही नाही, काहीच नाही नाही नका नका नका.
ते जाऊ द्या, पण त्यांना शाळेचे पोर
पाय पाय आले. मला शेजारची गाडी होती, तो ना किराणा आणायला गेला. शरदचा पोरगा होता, तो मला म्हणे नाणे थांब, मी किराणा घेऊन येतो. म्हटलं आता इथं उभं राहिल्यापेक्षा थोडस आपण पुढे जावं, भेटली एखादी तर ठीक, असं झालं.
या गाडीवाला जोरात आलाय का मग आम्हाला आवराना.
काय सांगाल नक्की काय झालं, काय विषय?
काहीच नाही.
याच्या दुसऱ्यांच्या गाडी.
संजय खायनारांचा मला चासवरनं फोन आला का आयशरवाल्यांनी काहीतरी चासमध्ये पंपापाशी छेडछाड करून गाडी निघून आली जोरात, तेव्हा आडवा, तेव्हा तिच्या पाठलाग करत आम्ही इथपर्यंत आलो नळवाडीपर्यंत.
बरं, ते ड्रायव्हर पेलेले आहे का?
नशेमध्ये आहे ते दोघं पण.
त्या मालकाचं नाव काय आहे? तुझ्या गाडीच्या मालकाचं नाव काय आहे?
सोनू शिंदे. सोनू शिंदे.
कुठली गाडी आहे?
चासनाळ, सिन्नर.
सिन्नरची. बरं, काय झालं, या लोकांनी का मारलं तुला?
खिंडीमध्ये काय केलं?
काय केलं
खिंडीमध्ये काय केलं त्या बाईला? कुठले त्या बाईला खिंडीत काय बोलले?
सर, ते ओळखीचे होते ते. ओळखीचे होते ते.
कोणती बाई ओळखीची होती का? कोणती बाई? कोणती?
ओळखीचे होते ते.
त्या बाईला खिंडीत काय बोलला तू?
सर, ते खिडकी ओळखीचे होते ते.
ती बाई ओळखीची होती का? बोलू का त्या बाईला?
ते खिंडीमध्ये कोणत्या बारगाव पिंपरीच्या का?
तुम्ही एवढं करा, परत जनाटा लावल्यावर कळेल का खिंड कोणती?
दारू प्यालाय का तू? दारू पिलेला आहे का?
नाही सर.
नाही, दारू नाही पेल का? दारू नाही पेल.
नाही, पेलेलं पण एवढी नाही.
मग त्या खिंडीमध्ये बाईला काय बोलला?
बघा, हा ड्रायव्हर दारू पिलेला आहे. नक्की काय विषय झाला तुम्ही जरा सांगा जरा.
चास नांदूर रस्त्यानं आम्ही खिंडीमध्ये चाललो होतो, तर ही बाई रस्त्यानं चालली होती. त्या आयशरवाल्यानं गाडी उभी केली आणि त्या बाईला म्हणे मॅडम कुठं जायचं, तर ती म्हणे मला कुठंच नाही जायचं, मी रस्त्यानं चालले. तो तिला डायरेक्ट असं बोललो, दारू पेलेला आहे तो.
आणि रस्त्याने सुद्धा साईड
हा, आणि रस्त्यानं आम्ही त्याचा पाठलाग करीत चाललो तर त्यांना रस्त्यानं आम्हाला कुठे साईटच येईना तो आम्हाला.
दिली नाही. आम्ही रस्ता एवढ्या गाड्या दाबीत आलो तरी त्यांनी साईड नाही दिली. आम्ही रस्त्याने एवढी गाडी जोरात आणि तरी त्यांनी साईड नाही दिली आम्हाला. तरी त्यांनी आम्हाला दाबीत इडं आणलं, इडं ट्रॅक्टरला आडवा लावल्यामुळे त्यांनी गाडी थांबवली, म्हणून तो धरला आम्ही, नाही तो हातीच नसता लागला.
कुठला आहे तो, तुम्हाला काही कळलं?
नाही, काहीच आयडिया नाही.
बघू शकता या ठिकाणी संतप्त जमावाने ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर असलेल्या कंडक्टरला जबरदस्त अशा प्रमाणात चोप दिलेला आहे. प्रकरण असं आहे, नांदूर शिंगोटे या ठिकाणावरून एका महिलेला त्यांनी कुठं जायचं म्हणून विचारलं. विचारल्यानंतर त्या महिलेने सांगितलं की मला कुठं नाही जायचं, मी चालले अशीच. तर त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या चास येथील पेट्रोल पंपावरती हा प्रकार घडल्यानंतर त्या महिलेला त्यांनी अश्लील भाषेमध्ये वक्तव्य केलं. वक्तव्य केल्यानंतर तिथल्या आजूबाजूच्या परिसरातील जे त्यांच्या ओळखीचे जे तरुण होते त्या तरुणांनी त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर ती गाडी चिकणी शिवारामध्ये या ठिकाणी थांबवली गेलेली आहे आणि नळवाडीच्या शिवारामध्ये चिकणी आणि नळवाडीच्या मधल्या रस्त्याला तर ती गाडी थांबलेली आहे आणि तिथं त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरला जमावाने जबरदस्त असा चोप दिलेला आहे. ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघंही पिलेले आहेत. गाडीचा मालक आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी येत आहेत. संबंधित विषय हा खूप गंभीर आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी. SCN न्यूजसाठी संतोष शिरसाट, धन्यवाद.